गुढीपाडवा म्हणजे नवा उत्साह, नवा जोम आणि अर्थातच घरभर दरवळणारा खास सणासारखा स्वयंपाक. सकाळी लवकर उठून तयारीला लागली. बरं, पुरणपोळीची थोडी तयारी आधीच करून ठेवली होती, त्यामुळे बटाट्याची भाजी सुरू करायची पहिली जबाबदारी. बटाट्याची भाजी छान फोडणी टाकली, सोबतच सांडगे पापडही त्यासोबतच तळून घेतले. पुरण आधीच करून ठेवलं होतं, त्यामुळे आता फक्त गोळे करायचे तेवढे बाकी होते. साधारण एक 15 पोळ्या होतील असं पुरण आणि कणिक गोळे करून ठेवले. कणिक छान मऊ मळली होती. त्यानंतर पोलपाटाला कापड गुंडाळलं, थोडंफार खाल्लं आणि त्यानंतर पोळ्या लाटायला सुरुवात केली. पोळ्या लाटत असताना सासूबाईंचं वाक्य आठवलं. त्या नेहमी म्हणायच्या, हिला भाकरी जमत नाही पण पोळ्या मात्र अगदी लाजवाब करते. त्यांचा आवाज मनात घुमत होता आणि पोळ्या एक एक करत छान फुगतही होत्या. बरं, एक दोन नव्हे, तब्बल 15 पोळ्या केल्या. नैवेद्य तयार झाला आणि गुढीसमोर ठेवला आणि मग आवडत्या छबीच्या साडीत गुढीसोबत फोटो चिकटवला.